त्यानुसार आता डिस्चार्जचं ॲप्लिकेशन हे सेशन कोर्टात केस कमिट झाल्यापासून साठ दिवसाच्या आत दाखल करायचे आहे. तसेच मित्रांनो, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणजेच की जे एम एफ सी कोर्टाकडे अशा पर प्रकारचं डिस्चार्जचं ॲप्लिकेशन हे आरोपीला त्या दोषारोप पत्राच्या आणि त्या संबंधित तपासाच्या जे काही कागदपत्र आहेत, त्याच्या कॉपी आहेत, त्याच्या नकला आहेत, त्या ज्या ज्यावेळेस कोर्टाकडून मिळतील त्यावेळेसपासून साठ दिवसाच्या आतमध्ये डिस्चार्ज ॲप्लिकेशन हे दाखल करायचं आहे. तर मित्रांनो, यापूर्वी जुन्या सी आर पी सीमध्ये अशा प्रकारची काही अट नव्हती, म्हणजेच की डिस्चार्ज ॲप्लिकेशन हे दाखल करण्यासाठी टाईम लिमिट सांगितलेला नव्हता. परंतु यामध्ये सेशन कोर्ट असो अथवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट असो, तर या ठिकाणी दोषारोप सॉरी डिस्चार्जचं ॲप्लिकेशन दाखल करण्यासाठी साठ दिवसाच्या आत अशा प्रकारचं ॲप्लिकेशन दाखल करणं हे आवश्यक आहे. जर साठ दिवसाच्या नंतर अशा प्रकारचा अर्ज ॲप्लिकेशन करत असाल तर ते कायद्यानुसार ग्राह्य नसणार आहे.